नमस्कार मंडळी, राम राम. तर ही जी आहे आपली गाय, तर दूध काढलेलं आहे. ज्यावेळेस घेतली होती त्यावेळेस गोरं होतं. आमच्यापाशी आल्यावर एक वेळेस गाभा गेली, त्यानंतर कारवड दिली, दोन येतं झाले आणि ही आता तिसऱ्यानं आहे. महिना महिना झालेला आहे गाभा जाऊन. तर ह्याच्यासाठी आम्ही खाद्य म्हणून हे ठेवतो. पाहू शकता, सकाळी दूध काढल्यानंतर हे जे आहे तुरीचा कळणा, यानी की तूरडाळ जे भरडून वरी जे निघालेलं असतं टरफल, ते कळणा आणि आपण ज्या भाकरी शिळ्या वाळवून ठेवलेलं असतो पत्रावर, ते मिक्स करून हे खाऊ घालत आहोत हिला. आणि तिकडे जे आहे त्याच्यामध्ये बांधलेलं आहे ते आहे आपली कारवड. आणि जे आपण हिच्यासाठी सोय जी केलेली आहे, पाऊस पावला जर झड ही लागली तर हिला खाण्याकरता जी सोय केलेली आहे, गुळी, सोयाबीनचं गुळी झाकून ठेवलेलं आहे. पाहू शकता, ह्या ठिकाणी पूर्णपणे झाकून ठेवले आणि टाकायचं. आणि आपला ज्या दिवशी काम नाही त्या दिवशी आपण गाय घेऊन जायचं, हिंडवायचं, चारून आणायची. ही आपलं ज्या दिवशी काम नाही त्या दिवशीचं नियोजन. आणि मग घरचे तर कोणी ना कोणी असतं घरी, जाऊन 2-3 घंटे जरी हिंडवलं तरी आपल्या गाईचं पोट भरते. आणि सेम हिच्या माईसारखीच कारवड आहे बघा, तुम्हाला दाखवतो, ते पण आपण बघू. बघा कशी आहे गाय. खूप लहान गाय आहे, लहान असल्यामुळे आणि खूप गोड पण दिसते. तुम्हाला दाखवतो, हिचं वासरू पण सेम माईसारखंच आहे. ते पण कळणा खायले, चारलं आणि सोय खूप मस्त केली. पाऊस किती झड आली तरी नो टेन्शन. आणि ज्यावेळेस आपण दुपारी बांधतो, म्हणजे दुपारी त्या बाबीच्या झाडाखाली बांधता. पाहू शकता, इथं सावली आहे आणि जरा ह्या झाडाखाली संध्याकाळच्या टायमाला बांधू नये म्हणून इकडे बाजूला बांधतो. हवा जरा लागते, झाडाखाली हवा लागत नाही, त्यामुळे इकडे साईडला ज्यावेळेस पाऊस दिवस आला तर मध्ये अशी ही सोय केलेली आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असता तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांशी व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटत राहू पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching.